जय हिंद. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेतर्फे गेल्या पाच दिवसापासून अकोला शहर कलेक्टर ऑफिसवरती आमरण उपोषणासाठी आमचे विदर्भ अध्यक्ष महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे आशुतोष दादा चव्हाण आणि आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो असे राहुल भैयाजी दुबाले, संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना, यांच्या मार्गदर्शनाखाली आशुतोष दादा चव्हाण गेल्या पाच दिवसापासून अकोला शहरामध्ये पोलिसांच्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. या आमरण उपोषणासाठी आम्ही का बरं बसलेलो आहे की महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना म्हणजे नेमकी काय, तर पोलिसांच्या विविध मागण्या घेऊन आज आम्ही या जनतेसमोर आलेलो आहे. परंतु पोलिसांची कोणतीही संघटना नसल्याकारणाने, शासनावर दबाव पडत नसल्याकारणाने आमचे विदर्भ अध्यक्ष आशुतोष दादा चव्हाण या मागण्यांना घेऊन आज शासनासमोर व प्रशासनासमोर गंभीर आवाज उचलत आहेत. गेल्या पाच दिवसामध्ये पोटामध्ये एक कण नसताना.